भागामध्ये आले असते तर निश्चितपणानं मी त्यांचं स्वागत केलं असतं परंतु ही प्रवृत्ती ज्या पद्धतीने या आपल्या भागामध्ये गावामध्ये येऊन नुसतं शिया देणे दंड ठोपटणे हे जे काय करत आहे हे षडयंत्र आपल्या भागातील लोकांना कळलेलं आहे याला कुठंही बळी न पडता आपल्या भागातील लोक अशा प्रवृत्तीला कसं सामोरं जायचं ते त्यांना चांगल्या पद्धतीनं आहे हे पूर्ण कुणीतरी रिचार्ज करायचं प्रिपेड अशा पद्धतीनं या व्यक्तीचं काम चालू आहे मला पहिल्यांदा असं वाटलं होतं की हे प्रिपेड कसं असतं प्रिपेड मला वाटतं एक दिवसाचं सुद्धा असतं आणि त्या ठिकाणी दहा दिवसाचं सुद्धा असतं पंधरा दिवसाचं सुद्धा असतं त्या ठिकाणी आणि वर्षाचं सुद्धा असतं तर मला पहिले जे काही आहे असं वाटलं की ह्याला रिचार्ज जे केलेलं आहे ते फक्त पंधरा दिवसाचं केलं आहे परंतु मला आता लक्षात आलंय की ह्याला या बाजारू श्वानाला एक वर्षाचं रिचार्ज याला केलंय मला आता त्याचा शोध लावा लागन त्याचा सोक्ष ला रिचार्ज कोण करत आहे आणि हा प्रीपेडवर चालणार आहे म्हणून या जास्ती ह्याच्याबद्दल बोलण्यात मला कुठंही इंटरेस्ट नाही हे बघा मी आता ह्याच्यावर जास्तीचं आज आपण एका विधायक कार्यासाठी आलो आहे माझ्या बंजारा बांधवांना जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरप्रमाणं त्यांना एस टी प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं ही एक चांगली संधी आली आहे त्याला मी पाठिंबा दर्शवण्यासाठी आमच्या बंजारा बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण ह्या असे प्रश्न विचारून मला वाटतं मला ते चुकीचं वाटतं तरीसुद्धा आपण जे म्हणताय की ती व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले कुत्रा म्हणले पण मी खंडेरायाचा श्वान आहे अरे बाबा खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं ते अशा पद्धतीनं जे काय आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं तू तिकडं आणि त्या खंडेरा आमच्या गावाकडं गावाकडं जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाहीत आणि येतही नाहीत त्याच्यामुळं तू आम्हाला नको सांगू ते जाती पंथाकडं जातीवादाकडं निवडू नको मला अठरा पगड जातीनं मला निवडून आणलेला आहे मला जे काही आहे आमच्या मराठा समाज असू द्या धनगर बांधव असू द्या आमचा बंजारा बांधव असू द्या माळी बांधव असू द्या लोहार असू द्या सुतार असू द्या कुंभार असू द्या इतर सर्व अठरा पगड जाती जे काय आहेत त्यांनी मला मुस्लिम बांधव असू द्या त्यांनी मला निवडून आणलेलं आहे ते विषय तिकडे नेऊन आहे मी त्या प्रवृत्ती व्यक्तीबद्दल बोलतोय माझं धनगर बांधव वंजारा बांधव ओबीसी बांधवांना हात जोडून माझी नतमस्तक होऊन विनंती आहे मी ओबीसीच्या विरोधात काहीतरी बोलतोय म्हणून दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न ही जी काही आहे प्रवृत्ती करते याला कुठंही बळी पडू नका मी तुमच्या समोर तर कधी नतमस्तक आमच्या धनगर बांधवासमोर वंजारी बांधवासमोर सगळ्या ओबीसी बांधवासमोर कधी नतमस्तक पण हे जे काही आहे स्ट्रीट डॉग बाजारू श्वान याचा पायबंद आता मला करण्याची गरज नाही आणि उगच्या उग खंडेरायाचं नाव घेऊन त्याचा समोर असणारा जे श्वान जाती ते जातीवंत आहे मी ह्याला जे काही आहे स्ट्रीट डॉग म्हणलेलो हो आहे स्ट्रीट डॉग आणि आता हा जो काही आहे पिसाळलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने तशा पद्धतीचे निर्देश दिलेत हे जे काही स्ट्रीट डॉग आहेत यांचा पायबंद करा ह्याची राजकीय सामाजिक कशी नसबंदी करायची ते मी आता इथून पुढं करू मला ह्याच्यात बंजारा बंजारा बांधवांची मागणी जे काही आहे जे काही मराठा आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे ते बंजाळा बांधवांच्या पत्त्यावर पडलं आहे असं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतं आहे कारण बंजारा बांधव जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जी बंजारा बांधवांच्या समोर समाजाच्या बाबतीत जे काही नोंद आहे ती जर का लागू केली तर बंजारा बांधव आमचा टी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल आणि तीच मागणी आमच्या बंधारा बांधवासहित माझी आहे आणि त्याच्या पाठिंब्याचं पत्र मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी दिले आणि पाठिंब्याचं पत्र देऊनच थांबणार नाही तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे हा प्रश्न त्या सभागृहामध्ये इतर आमदारांना माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मी लावून धरणार आहे